महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ सोलापुरात काँग्रेसच्या प्रचाराचा नारळ फुटला आहे. तर प्रचार शुभारंभाच्या सभेतच काँग्रेस नेत्यांनी मात्र मोदी सरकारवर टीका सुरू केल्या आहेत. राज्यात भाजप सेनेनं तर सत्तेचा तमाशा लावलाय. एकमेकांची अवकात काढून लोकांची दिशाभूल करण्याचं काम दोन्ही पक्ष करत असल्याची टीका विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे.
रोज एकामेकाची ते अवकात काढताय. तुमची अवकात काय, तो तो तुमची अवकात काय. अरे, तुमची अवकात लोकांना माहित आहे, पण राज्यातल्या जनतेकरता तुम्ही काय करत आहे सांगा ना. लोकांची करमणूक चालू आहे, लोकांचं मनोरंजन चाललंय, तर त्यांना फक्त लोकांची मन, लोकांचं लक्ष निवडणुकीपासून बाजूला न्यायचं आहे. कारण अडीच वर्षामध्ये दिलेलं एकही आश्वासन आम्ही पूर्ण करू शकलो नाही. लोक आता आम्हाला प्रश्न विचारतील, म्हणून लोकांची मनं दुसऱ्याच प्रश्नाकडे घेऊन जायचं. माझी भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या लोकांना या निमित्तानं विचारायचं आहे, जर आज तुम्ही अवकातीमध्ये झालेत तर शिवसेना सत्तेला का त्या गुळाच्या ढिपऱ्याचा मुंगळा चिटकून राहतो ना?
राज्य आणि देशातलं सरकार फसवं आहे, फक्त घोषणा करणं हे यांचं काम आहे. भाजप सरकारनं नुसतं सर्जिकल स्ट्राईकचं राजकीय भांडवल केलं नाही, तर काश्मीरमध्ये अशरफ वाणींची हत्या आणि मुंबईत याकूब मेमनच्या फाशीचंही राजकारण करण्यात आल्याची टीका सुशीलकुमार शिंदे यांनी केली आहे.
वर्षामध्ये तीन वेळेस सर्जिकल स्ट्राईक झालेला होता आणि मी दोन हजार तेराला शेवटचा, आम्ही सत्तेत असताना शेवटचा सर्जिकल स्ट्राईक झालेला होता. पण त्याची अशी प्रचिती, वाईट प्रसिद्धी आम्ही कधी केलेली नव्हती. पण यांनी आपली जोरात, एवढंच नाही तर त्या वाणीला तिथं मारलं काश्मीरमध्ये आणि त्या काश्मीरच्या खोऱ्यामध्ये त्याला मारल्याबरोबर लाखो लोक तिथं जमा झाले आणि साठ दिवस काश्मीर बंद केलं आणि त्यांचं प्रेत मुंबईला पाठवलं. सत्तर हजार लोक त्याच्या प्रेत यात्रेला. यातून दोन समाजामध्ये एक प्रकारचा द्वेष निर्माण होईल की नाही?
एस बी एन मराठीसाठी वाशिम अत्तार, सोलापूर.